हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. आज पाऊस खूपच येतोय आणि या लेकरांना कायला खाली देऊन वरती चाललेले आहे, तरीही मला सोडवायला येतातच, कारण खूपच पाऊस येतोय. थोडा कमी झाला आहे पण चिकचिक खूप आहे. तर आता सगळ्यांना खाली देऊन दोन ते अडीच तास लागतात, मग मी निघते टेकडीवर यांना द्यायला, कारण टेकडीवर छानच वाटतं यायला. परंतु आज थोडंसं वेगळा विषय मांडावासा वाटला म्हणून मी बोलते. आज मी दिवसभरात बऱ्याच कमेंट्स वाचल्या काही व्हिडिओंच्या खालच्या, तर आपल्या म्हणजे महाराष्ट्रातले म्हणूया, नुसते पुणेकर नाही, तर त्याखाली अशा कमेंट्स होत्या, म्हणजे बहुतेक ते पांढरपेशी लोकं असतील की त्यांना आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या भागामध्ये हे मुके प्राणी नको आहेत. तर या लोकांनी काय कमेंट्स केलेत माहिती आहेत का, की या लोकांना पब्लिक प्रेसमध्ये खायला देऊ नये किंवा काय त्या कोणते सरकार आहे त्यांनी हा बहुतेक कायदा काढला असेल. तर मला त्या लोकांना एकच विचारावंसं वाटतं का हो, पब्लिक प्रेसमध्ये जे लोक सिगारेट ओढतात त्यांच्यावर काहीतरी कायदा काढला पाहिजे ना, किंवा पब्लिक प्रेसमध्ये काही लोक दारू पिऊन येतात, तोंड येतात, धिंगाणा घालतात, म्हणजे बरेच काहीतरी घाणेरडे चाळे करतात. मग हे लोकांना मान्य आहे, पण हे मुके प्राणी जे की त्यांना बोलता येत नाही, काही सांगता येत नाहीत, पण त्यांना सर्व काही कळतं. नऊ दहा वर्षाचा मला इतका अनुभव आहे की ह्या मुक्या प्राण्यांना सर्व काही कळतं. जे की शिकलेले सवरलेले लोक आपल्या आजूबाजूला आहेत ना, त्यांना काही कळत नाही. त्यांना असं वाटतं की आम्ही थोडंसं इंग्लिश बोललो किंवा आम्ही असे जरा स्टँडर्ड कपडे घातले की आम्ही खूप हुशार झालो, आम्ही सुशिक्षित झालो. पण नाही, माणसांनी विचारांनी सुशिक्षित झाले पाहिजे. आता ह्या लेकरांना काय कळते हो, यांना माहिती आई वरती चालली, ते माझ्या मागोमाग मला सोडवायला येतात. काय कळतं यांना, हे मुके प्राणी आहेत ना. काही लोकं म्हणतात की यांना सोडून द्या, जो कायदा आला होता तोच व्यवस्थित आहे. तुमच्यामुळं ह्या मुक्या प्राण्यांना काहीच त्रास होत नाही का? तुम्ही तुमच्या प्रोग्राममध्ये, तुमच्या कार्यक्रमामध्ये मोठमोठे डी जे लावता, मोठमोठ्या गाड्यांचे हॉर्न वाजवता, यांनाही त्याचा त्रास होत असेल ना, का नाही? फक्त तुम्ही एक माणूस आहे म्हणून जे काही येईल ते बोलत राहतात. मला फक्त सांगायचं एकच आहे की खरंच एकच जन्म आहे आणि क्षणाचा भरवसा नाही, तर खरंच म्हणजे थोडं काही या लेकरांसाठी केलं पाहिजे आपण, आणि प्रत्येकाची आपली जबाबदारी आहे. असं नाही की जे लोक करतात, बरं जे करतात त्यांनाही करून न दे न देणारे आपल्या जवळपासचे लोक आहेत की ज्या एरियात खायला घायला जा जातो ते लोक खायलाही घालून देत नाहीत. उलट म्हणतात ह्यांना तुमच्या घरी न्या, तिथे सांभाळा तुमच्या घरी नेऊन. आता हे लोक जेव्हा नातलगांकडे जातात तेव्हा हे लोक काय सगळ्या नातलगांना त्यांच्याच घरी आणतात का सांभाळायला?
हां, पण नाही, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, असे हे लोक आहेत. जाऊ देत, आपल्याला जे करायचे ते आपण करत राहायचे. कारण भुंकतात चार पायाची नाहीत, भुंकणारे दोन पायाचेच कुत्रे आहेत. मी त्यांना कुत्रेही म्हणावंसं वाटत नाहीत, कारण मी या मुक्या प्राण्यात राहते ना, तर खरंच ही लेकरं इतकी हुशार आणि शहाणी आहेत ना की मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. लोकांना काय बोलायचं म्हणून काही बोलतात किंवा काही कमेंट्स करायच्यात म्हणून घाणेरड्या कमेंट्स करून मोकळे होतात. पण या जीवांचा थोडा तरी विचार केला पाहिजे. निसर्ग कशाला म्हणतात? जे लोक सजीव निर्जीव ज्या काही वस्तू आहेत, मुंगी, मच्छर, उंदीर, झुरळ हे सगळे निसर्गातलेच आहेत. पण लोकांना निसर्ग म्हणजे काय अजूनही समजलेला नाही. जाऊ द्या, ज्याची त्याची मर्जी. लाली बघा, हे आलं हे लेकरू. काय यांना कळतं म्हणतात ना लोक. बघा, हे आहे प्रेम आणि हेच कमवलंय आणि हेच कमवायचं अजून राहिलेल्या आयुष्यात. काय रे बाबू, काय? थांब, खाली उतर, कपडे घाण झाली बाळा माझी. डॉन चले, चमो चलो आ जाओ, चलो आ जाओ. आज खायचे आपल्याला भात, दूध भात. आता मी वरती काही जात नाहीये. थांबा थांबा थांबा, सरा मागे मागे सरा. भाता खायची आपल्याला भाता. पाऊस येतोय बबड्यांनो, पाऊस येतोय रे तुमच्यासाठी. ओहो, दाखव तुझा चेहरा. मी लाली सांग, चमेली आणि हा डॉन. किती वर्षापासून ही लेकरं टेकडीवर आहेत. थांबा, भात खायचा आहे गरम गरम. तुमचंही नशीब खूप चांगलं आहे आणि चांगलंच होणार आहे. जे लोक तुमच्यासाठी काम करतात ना ते तुम्हाला चांगलंच खायला देणार आहेत. त्यामुळं तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि लोकांकडेही लक्ष नका देऊ. थांब लालू, थांब जरा, थांब जरा. सरा मागे, मागे सर, मागे सरा, मागे सर, मागे सरा, मागे सरा.
हं, हं, हं. थांब रे बाबू, थांब. हे बघा कसली गाई आम्हाला खायची. चोवीस तासातून एकदाच आम्ही याला खायला द्यायला येतो. थांब. हं. त्या बघा, खायला देऊ का नको मी अगोदर? देऊ का नको प्लेटमध्ये? नाही खायचं का? बाकीच्यांना डॉग फूड आणि यांना दूध भात, कारण रस्त्यावरती देता येत नाही ना, लोक खूप वाईट आहे. मी माझ्या प्लेट्स परत गोळा करून, अरे बाबू थांब रे सर, लालू. हं, हं, हं. असं सांडवायचं नाही बाळा, त्याची कदर करायची. चमेली रुक जा. हं. चमेली इकडे, चमेली इकडे खाली तू सर, इकडे हे प्लेट्स घे, चल. एका प्लेटमध्ये नाही दोघांना खाता येत. इकडे चमोली, इकडे हे इकडे लाली, कमॉन. बाय फ्रेंड्स, कारण आता यांना व्यवस्थित मला खायला देऊ द्यात, मग परत नंतर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय. हा बघा निसर्ग, खूपच पाऊस आलेला आहे आणि भीती तर खूप वाटते आता.